इकडे एक गंमत झाली बघा, पांढरी जास्वंद आहे आपली आणि त्याला फुल कसलं आलंय बघा.
कढाई होती.
टक्केवारी नववी दहावीला होती, तू आठवी पर्यंत शिकली.
तू माझा बघितला का रिझल्ट?
तू आठवी पर्यंत शिकली, नववी दहावीला टक्केवारी आहे.
हा.
अहो पण
इथं काय झालंय, टिटव्या आहे त्या आणि मी ट्रॅक्टर चालवते तर मला लय जो आरडाओरडा करायला लागल्या त्या. तर टिटवीचं पिल्लू तुम्हाला दाखवतो मी. आता लय कालवा करते बघा.
तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत.
तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे. मी सकाळ सकाळ जाऊन डिझेल आणलं. हे डिझेल दिसतोय तुम्हाला. ट्रॅक्टर इथं लावलं आहे मी, कालच लावलं ट्रॅक्टर, कारण की त्यात जरा गवत पण अडकलेलं होतं आणि काय काय अशी पाती ना हे झालेत, डे नट आवळायला आले त्याचे, ते आवळावं लागतील.
मी काढले बऱ्या.
तर ते सगळं व्यवस्थित करून घेऊ आपण. आणि रोटावेटर आज मारायचं आहे आपल्याला, डबल रोटरायचं आहे आज. चला डिझेल हे टाकलं आता आणि चालू करू. पण आज वातावरण बघा लई बेकार आलं आहे, म्हणजे पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. बुरबुर जर लागली तर काय खरंच नाही. आता हे सुरुवात करायची कामाला, पण सगळं आज कडलं जातोय का नाही काय माहिती, देवालाच माहिती. तूर आपली बघा दिवसेंदिवस चांगला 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 फरक पडत चालला. वाढली की अगं तुरा, आहे का नाही?
मग केलं त्यांनी काम चालू. तेल संपलं होतं, तेल आणून टाकलं आणि नट थोडी रोटरची आवळली आणि चालू केलं काम. आणि इकडं कोतवाल आणि दुसरा कोणता पक्षी आहे मला लक्षात येईना, नाव नाव माहिती आहे पण लक्षात येईना आता. भोरड्या भोरड्या म्हणायचं. त्या दोघांची भांडणं चालू आहे ती. साळुंक्या पण आहे इथं, इथं कावळा आलाय. काय होतं ह्या गवतावरचं कीटक असतं ते, ते कीटक उडतात आणि पक्ष्यांना सोपं जातं त्यांचं अन्न शोधायला, त्याच्यामुळे मागं मागं फिरत राहतात पक्षी. आभाळ तर भरपूर आलं या, रुटून झालं म्हणजे बरं होईल. पुन्हा डबल घ्यायचंय कारण चढ उताराचं रान आहे नांगरटीचं, गवत लय आलंय त्याच्यामुळे नीट काही मेहनत होई नाही, त्याच्यामुळे डबल घ्यायचंय आपल्याला, नाहीतर ही पुन्हा माजल. वातावरण कसं आहे बघा सगळीकडेच, पक्ष्यांचं सगळीकडं चिवचिवाट आहे नुसता.
मी रानात येऊन बसली आणि डॉन माझ्यापाशी बसलाय. तर ती टिटवी बघा लांब पळत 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 येते आणि इथं जवळ अशी लपून बसती. लपून बसल्यावर दिसतच नाही. पण आता एवढ्यात काय झालं, डॉन उठला होता म्हणून ती जरा लांब पलीकडे गेली. परत थोड्या वेळाने ती हळूहळू हळू आमच्या जवळ अशी लपवून बसणार ढेकळात. हा पक्षी कुठल्याच झाडावर कधी बसत नाही, हा फक्त रानातच बसतो. त्याची अंडी सुद्धा अशी रानातच असते ती. आपल्या बऱ्याच वेळा व्हिडिओमध्ये आपण अंडी सुद्धा त्या पक्षाची दाखवलेली आहे, ती पिल्ली दाखवलेली आहे ती. ती कधीच झाडावर बसलेला पक्षी दिसत नाही, टिटवी पक्षी. आता उडून लांब गेला, परत जरा वेळाने परत परत इथे येणार, डॉनच्या कडेला जवळ कुठेतरी लांब लपून बसणार. ते हल्ला की परत त्याचा तिची आवाज चालूच राहणार. आणि आमच्या इकडे टिटवी पक्षी भरपूर प्रमाणात दिसतो.
इथं काय झालंय, टिटव्या आहे त्या, आणि मी ट्रॅक्टर चालवते तर मला लय जो आरडाओरडा करायला लागल्या त्या. तर टिटवीचं पिल्लू तुम्हाला दाखवतो मी. आता लय कालवा करते बघा, आपल्या डोक्यावर येतेले आणि आपल्याला काय हात लावायचा नाही त्यांना. हे टिटवीचं पिल्लू आहे बघा इथं, हे बघा इथं बसलंय, हे बघा, हा हे बघा टिटवीचं पिल्लू कसं आहे, डोळे फिळे बघा त्याचं. हम्म बसलंय. तरी म्हणलं टिटव्या का कालवा करते ते, टिटव्या का कालवा करते ते. ते रानात अंडी ही घातलेली असते ते. अजून एक पिल्लू असेल त्यांचं कुठंतरी, पण मला एकच दिसलंय. आता आपलं डबल रोटरने चालू आहे, डबल रोटरायला चांगलं होतंय रान आता, तरीसुद्धा अजून एकदा रोटरावं लागणार आहे हडकल्यावर चांगलं. आता गडबडीत दोनदा का रोटरायचं ना तर तण परत चिटकून बसेल, त्यामुळे डबल रोटरायचं. नाहीतर माझं म्हणणं होतं जरा हडकून द्यावं, पण या पावसाचा काय विश्वास नाही, पाऊस परत येणार आहे. पहिल्यांदा रोटरलं तरी सुद्धा असं कुठं कुठं राहतंय बघा, जिथं खोलगा आहे तिथं हे असं गवत राहतंय. आणि डबल रोटरलं की असं जरा बरं दिसतंय, जरा बरं होतंय, म्हणून मी डबल घेतलं चालू केलं. तर नियमाने रान हडकून द्यायला पाहिलं होतं, पण असू दे आता घ्यायचं पटपट पटपट. काय व्हायला लागलंय, हे टिटवीची पिलं ट्रॅक्टर गोल गोल फिरतोय ना, ते सारखं इकडून तिकडं तिकडून इकडं करायला लागले ते. त्यांना जरा लांब हाकलतो जरा, पण पिलं लपून बसते ते, अशी अडचण आहे. त्यांच्या जवळ गेलं की उठतच नाही ते, काय जरी केलं तरी ते मला काळजीत घ्यावी लागणार आहे.
तीन पिलं आहे ती, मला तीन दिसले ते. चला नीट का बघून करावं लागेल. लांब हाकलेत मी आता, आपला ट्रॅक्टर तिकडं आहे, जर लांब गेले तर बरंच झालं.
इकडे एक गंमत झाली बघा, पांढरी जास्वंद आहे आपली आणि त्याला फुल कसलं आलंय बघा. हे बघा, ही पांढरी जास्वंद आहे, ही प बघा पांढरी जास्वंद आहे आणि ह्याला एकच फुल कसं लागले. ओ बघितली का गंमत?
बघाय आलोय मी त्या
झाड एकच आहे बघा. आता तुम्ही म्हणताल
ह्याचा गुणधर्म उतरला का काय पलीकडे? ही लाल जास्वंद आहे का,
माशा, हा इकडं लाल जास्वंद आहे.
त्याचा गुणधर्म उतरला का काय?
मला वाटतंय परागसिंचन, हा नाही नाही परागसिंचन झालं असेल तसं, मग काय तसंच झालंय.
ते वाण नाही पण गुण लागला. तसं कशाचं काय माहिती. गुलाबीच आहे की.
गुलाबी आहे बघा ना, गुलाबी आहे, लाल पण नाही पांढरं पण नाही, मस्त फुल दिसतंय.
<laughs> आणि ही ही फुलं पांढरी शिपट आहे ती, आहे का ना?
हा आणि त्याच्याच फांदीला आहे बघा आपण, ती फांदी सुद्धा एकच आहे, ते दाखवू थांबा.
एकच आहे, एकच फांदी आहे. ही फांदी आहे.
हा हा ही ही एकच फांदी आहे आणि ह्याच फांदीला बघा ही पिव गुलाबी पण आणि पांढरं पण फुलं आहे ती.
ओके. हम्म,
<laughs> कसं वाटलं तुम्हाला? असं काहीतरी वेगळं बा असलं की भारी वाटतं ना.
हे मस्त वाटलं. आता हे जे हे जे वरचे कसे निघते ते काय माहित, कळ्या आता हाय ते कळ्या लागले त्यावर,
काय माहिती बघू की त्याच्या काय, पण ते ही रासतो म्हणजे ही आहे तोपर्यंत बाकीचं उमलत नाही त्या.
कसं दिसतंय बघ ना.
दिसायला सुद्धा किती छान दिसतंय ते फुल. <laughs> इकडं लाल आहे आपलं.
चला
ते ह्याचं आलं का हो?
काय
नाही आलं अजून.
काय
अं, आग लावी का काय म्हणते ते की लक्षात येईना माझ्या नाव.
कळलं त्याला अजून नाही, ते गणपतीच्या टायमात येतो त्याला पण.
कळलावी कळलावी नाही अजून त्याला काय. भाद्रपद महिन्यात येते काय ही? श्रावण चालू आहे, चालू नाही आज, उद्या होईल आहे का नाही?
हम्म, चला ट्रॅक्टर ट्रॅक्टर खाली गायींची जागा बदलावी एकदा, आणि माझं माझं काम चालू करतो मी.
चला काय करता आता? बर चालतंय चालतंय.
ह्यांची जागा बदलावं म्हणलं आणि नेमका पाऊस आला, बांधावं लागलं आता कुठंतरी, आणि झाडाखाली थांबावं लागेल. इथं झाडाखालीच बांधतो हिला, बांधूस तर उशीर होईल तर भिजून जाईल मग सगळं. लिंबाच्या झाडाखाली थांबव. तर मंडळी इतका कंटाळा आला की की ट्रॅक्टर नीट चालाना, रान ओलं आहे, वल्या रानात नीट मेहनत व्हायना आहे. झाले बरं का बऱ्यापैकी, पण करणं लय गरजेचं आहे, कारण की का परत जर पाऊस जर पडला तर मग ही रान हाताखाली यायचं नाही, म्हणजे ही रान तसंच पडीक पडून जाणार, मेहनत होणार नाही याची. तरी तरी पण बऱ्यापैकी झाले. आता डबल रोटरने चालू आहे. ही पुढच्या दोन वळी जे येते का डबल रोटरल्यावर असं दिसते ते, आणि इकडं आहे ते सिंगलच रोटर लिहिलं आहे, इकडं डबल रोटर आहे अजून. उभं आडवं उभं आडवं रोटरायचं चालू आहे. उभा केला ट्रॅक्टर, गरम होतोय ट्रॅक्टर, लोडवर येतोय सारखं ना, या वाल्या रानातनं फिरून फिरून रोटावेटर चिकुल आहे सगळा, त्यामुळे नीट फ्री फिरत नाही आपला, अडकतोय अडकतोय अडकतोय, चिखलामुळं लोडवर येतोय, एवढंच होतंय.
आबाच्या रानातला कांदा आहे. वहिनी बसले त्या खुरपत.
आता काय करायचं,
पोरांच्या मांग गोंधळ लावला होता. <laughs>
ऐकत नाही ते अहो.
काम केलं प सांगितल्याशिवाय ऐकत बी नाही ती.
मग
चांगला आलाय कांदा.
हम्म. पेरून
तिकडे जरा पलीकडे पाताळ वाटतंय हो.
हा पातळा झाला जरा.
हाय दो पलीकडल्या दोन साऱ्याला वाटतंय.
हा पातळ आलाय तिकडे.
हम्म. लवकर केला. कुठला केलाय? लाल आहे का पुरसुंगे?
पावसाळी कांदा.
पावसाळी आहे.
हा पावसाळी.
हम्म, लाल कांदा आहे ना. हम्म. इकडं गौरवनी बी काय उडीत केला काही. मका पेरली होती ना हो?
मका पेरली होती तिथं, खाली पेरली होती.
नाही तर पण मका पेरली होती वाटतं हो.
नाही पेरली होती पण ती नंतर वैरण काढली नाही बे.
लगेच आली बी लगेच एवढा उडीत बी आला.
आता नाही, त्याला लय दिवस झाला की आता खाली मका होती ती मोडून कांदा पेरलाय.
हम्म. असं केलंय काय?
हा त्यांनी बी खाली कांदा केलाय मामीने पण.
हम्म हम्म हम्म. वरी काय केलंय तुम्ही?
कोणी? आम्ही कांदा सगळा टोटली कांदा केलाय.
हम्म. सगळीकडं?
मका करावं म्हणलं होतं तर ते नको म्हणलं, केलं तर सगळं एकच करायचं नाही तर नाही करायचं म्हणलं.
हम्म.
मग पडू दे पडत म्हण, करा म्हणलं तुमच्या मनाने काय करायचं ते.
हम्म.
काय ऐकत बी नाही आमचं.
मका लावून घेतली काय की ह्याच्यात परत एक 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 एक?
अहो ती कांद्याला रोग येतो म्हणून लावतात ना, म्हणून लावले कुठेतरी आपलं एक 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 ठोबा असं लांब लांब.
हा हा हा. हम्म. इकडं पोरं पण काम चालू आहे ती.
हम्म. तर घरी येत म्हणलं
ए उरका लवकर, पात लागली पाहिजे. <laughs> आबा हसतो या.
ते निम्यापर्यंत आहे हो. जेवढं दाट होतं का वरनं तेवढं वरचं सगळं दाट काढलं मी.
हा चिमटून घेते ती म्हणजे.
आणि इथं पातळ आहे ती म्हणलं त्यांना काढा, कुठं तरी आहे ती काढा म्हणलं तुम्ही.
हम्म. नाही धनुरा काढलाच पाहिजे अहो एखादा एखादा, नाहीतर लय मोठा धाप होतंय.
हा
पुन्हा तुम्हाला अजून आठ पंधरा दिवसांनी खुरपावं लागेल तरी.
मग काय तर ते खत टाकल्यावर बघ गवत कसं माजतंय नंतर अजून.
लगेच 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 माजतंय ती. त्याला काय आपल्या रानाला गवताला धानाला नाही पण गवताला लय जोर आहे ती.
हम्म. धानाला नाही पण गवताला लय जोर आहे.
हम्म.
आणि जास्त करून काँग्रेस
धनुरा.
आणि हराळी.
<laughs>
हा
हरळी या तुमच्यात नाही लय दिसत.
अहो तरी काशा किती असल्या आम्ही, लय काशा असल्या वर खाली.
हम्म. म्हणलं इकडं काय करते द्या वहिनी, काय दिसत नाही, लांब नाही दिसत नाही ना अजून बारीक आहे कांदा.
हा बारीक आहे.
आणि ही ठोंब एखादा एखादा दिसतोय मकाचा. मी म्हणलं ही पहिलेच उगवून आले.
नाही
दुखणं आले काय की?
सर्दी भिजू वाटतंय आणि सर्दी होती, गार पाण्याने आंघोळ करू वाटते.
तुम्ही भिजता, मी न भिजता मला तर आजारीच पडली होती बघा. मी तर
मग काय तर येत होता आवाज खोकल्यालाही.
लय त्रास झाला मला मी मागच्या आठवड्यात.
हम्म. मग काय.
बाकी काय
काय नाही बघा, निवांत चाललंय आपल्या रानातली कामं.
चाललंय रानातलं नाही? आमची तर रानातली बी काम कामं खोळंबलं ती सगळंच झालंय.
आता चालू झाली की तुरी खुरपली वाटतं की.
ती नाही कुठे एक एक वेळ बसतं ते खुरपताना.
होय.
हम्म. ही बाकीची कामं आहेत की व माग.
हा, बाकीची आहे रानातली ही तीन.
बाई माणूस आपलं एक एक तरी एक खुरपान तर खुरपान करते, पण गड्या माणसाला नाही की जमत.
त्यात तुम्ही आदू होऊन बसला, त्यात तुम्ही आदू होऊन बसला.
हा पण काय तर आपण मिठी देऊन बसतोय.
काय कामाने येणं बी होईना आणि त्यात दुखणं. मग काल दिसला म्हणून विचारलं, म्हणलं पेशंटचा हात बरा आहे का?
हम्म. <laughs> नाही मी बी बाहेर इकडे येतच नव्हती आणि मला आता का आली तर टिपका टिपका यायला लागला, भीती वाटते.
हा नाही.
भिजवायचा नाही ना हात, भिजून नाही द्यायचा.
हा मग काय, ती प्लास्टर भिजतंय ना.
हा म्हणूनच मी प्लास्टर आहे, असंच प्लास्टर आहे, अर्ध प्लास्टर आहे.
काढलं वाटतं प्लास्टर का नाही? हा तसंच आहे ना, ते दिसलं नाही हो.
हा हम्म. हाय की हा असं धरला ह्याच्यात <laughs> वटीत बसलाय आता.
हा
<laughs> हाय की प्लास्टर लगेच कुठलं निघतंय हो.
मग काय, म्हणजे टाका काढून परत प्लास्टर केलं?
हा परत केले, म्हणजे पूर्ण प्लास्टर नाही, काय म्हणतात त्याला, पट्टी सपोर्ट दिलाय.
होय होय.
हम्म. ही सारखी पट्टी बदलावं लागते की.
वरची
हा काय म्हणते ती ड्रेसिंग का काय म्हणते ती.
चिंगीने उद्योग वाढून ठेवला.
मग काय साधा केला काय आता दोन तीन महिने माझा हात हालचालच नाही की करायत.
नाहीच की, मग काय तर.
मग काय कर्म म्हणायचं आपलं. <laughs> मग काय भोगल्याशिवाय भाग आहे का.
आता आलेलं बघा ते भोगायचंच. हा भोगायच लागते.
हम्म. आबा पाऊस आला अरे कशाला बसलाय.
पाऊस रोज
अभ्यास नाही का? दहावीला असशील ना आता?
काला केला केला.
काल केला आज?
साडे दहा वाजेपर्यंत अभ्यास करत होता रात्री शाळेत आल्यापासून.
हा होय. <laughs> व्हिडिओ चालू आहे,
अभ्यासाला नाही दिलं बस, अभ्यास दोन्ही बी करते ती.
करायलाच पाहिजे. किती पाडायचे आता दहावीला?
हम्म, नव्वद नव्वदच्या पुढं सांगितले पप्पाने.
कोणी? <laughs> तुझं तुझं टार्गेट
माझं टार्गेट तीच ठेवा, टार्गेट तीच ठेवायला लागेल.
तीच ठेवावं लागेल.
नववी मध्ये पंच्याहत्तरचं टार्गेट होतं,
नव्वद.
हा हा
पाडलं ब्याऐंशी. मग पुढे गेला, मग सगळी खुश झाली घरातली.
मग आता तुझं नव्वदचं आहे म्हणलं नव्वदच्या पुढेच गेलं पाहिजे.
आणि आता
बापा कृष्ण.
हा तरी पण त्याचा बाप खुश नव्हता. ब्याऐंशी पडलं तरी सुद्धा नाही. म्हणजे तुझ्या दिमाकानुसार मला वाटलं तू नव्वदच्या आसपास जाशील.
हम्म.
<laughs> लागलं टिपकायला.
लागला बघा, आला बघा आता.
चला हा खरं बोलला बघ आबा.
शंभर पाडलं तरी ह्यांचं मन भरणार नाही.
खरंय खरंय, शंभर टक्के पडले तरी मन भरणार नाही का नाही रे आबा?
मग आपल्या टायमाला नव्हतं का नाही वाचलं काय?
नव्हतं बाई असलं.
नव्हतं, मला तर आठवतच नाही आपल्या टायमाला होतं का नव्हतं हे असलं.
शिक्षक लोक तुमच्या टायमाला
होतं की टक्केवारी होती, पण इतकं घरची प्रेशर देत नव्हती.
नव्हतं, पण नव्हतंच आम्हाला तर नव्हतंच, कारण आमची आंबेडकर शाळा होती ना सरकारी, त्यामुळं आम्हाला असलं काय नव्हतंच.
<laughs> का बरं? हम्म हम्म.
नाही, पुस्तकाच्या बाहेरचं शिकवायची काय तुम्हाला?
संस्थेच्या <laughs> कसं कसं बोलताय बघा.
पुस्तकाच्या बाहेरचं शिकवायची येत नव्हतं तुम्हाला तेव्हा.
पुस्तकाच्या बाहेरचं नव्हतं शिकवत, मग पुस्तकातलं शिकवत होती, पण टक्केवारी नव्हती आम्हाला, फक्त
मग हा
अहो होत्या वहिनी.
अ ब कडाई होती.
टक्केवारी नववी दहावीला होती, तू आठवी पर्यंत शिकली.
तू माझं बघितलं का रिझल्ट?
तू आठवी पर्यंत शिकली, नववी दहावीला टक्केवारी आहे.
हा,
हा.
अहो पण आम्हाला पहिले पहिलीपासून टक्केवारी होती वहिनी.
आम्हाला नव्हती, आम्हाला अ ब कडाई होती. म्हणजे जी चांगलं पाडल का ते अ, त्याच्यापेक्षा खालच्या लेवल ब, त्याच्यापेक्षा खालची लेवल क, अशी.
हा हम्म. ए बी सी असं देते ते आता तसं.
हा ए बी सी डी. पण ते आम्हाला अ ब होतं तवा, लय इंग्लिश नव्हती किंवा तवा.
हा. <laughs> नाहीच की, आपल्याला पाचवीला गेल्यावर ए बी सी डी शिकवायला लागली.
हा, आम्हाला पार संस्कृत पण कवा आठवी मध्ये संस्कृत आला आम्हाला.
आम्हाला तर नव्हतं संस्कृत.
आम्हाला होतं आठवी मध्ये आलतं, सातवी पर्यंत नव्हतं.
हम्म. तुम्ही पुण्यात होता वा, आम्ही इकडे खेड्यात.
हा, खेड्यात नव्हतं संस्कृत.
हा आता तरी कुठे आहे अजून? नाहीच की.
आहे की आता ह्यांना होतं की पोरांना.
होतं का?
होय ना आबा, तुम्हाला संस्कृत आहे का?
नाही
नाही बाबा.
नाही बघा, नाही इकडे खेड्याकडे नसतं.
इथं नाही वाटतं खेड्यात. हा, आमच्याकडे होतं.
हम्म. मग येत असेल तुम्हाला संस्कृत भाषा बी कळत असेल.
एवढी नाही येत, जमत नाही आता सगळं ध्यानात गेलं.
<laughs> विसरून गेला.
लिहा आता ते आबाचा कधी कधी अभ्यास करायला गेलं नाही काय लिहायला, तरी पण माझा हात थरथर कापता, असं जमत नाही पहिल्या वेळेस फास्ट. चला भैया, बहिणी भिजायची बारी.
चला पाऊस यायला लागला, मी पळते आता घरी.
तिकडे बघितलं का, त्याला म्हणलं हात हलव, म्हणलं हात हलव म्हणजे काम कर, तर ते हात हलवायला लागला गडी.
कामात हॅलो कामात.
काम करताना हात हलवायचा फास्ट. हां
टोका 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 न करा.
काम करा, काम करा नीट. सुट्टी आहे आज तर करा, एक एक वेळ लावा. चला, कामाची सवय पाहिजे निवळ. हां एक एक वेळ लावायची.
एक वळ. लयच कडक आहे, उपटतच नाही.
जे उपटत नाही ते राहून द्या, मी उपटतो. जे उपटतंय ते तेवढंच घ्या.
बापू मांडी घालून कसं व्हायचं र? दोन पायावर बसून काम करायचं.
करू दे कसं काय असं ना, मांडी घालून बसू दे नाही तर झोपून कर, पण काम कर. चला आता झोपून कर म्हणलं म्हणून झोपू नको.
दोन पायावर बस.
हां
हसतंय कसं.
इकडे गट्टू आमचा झोपला आहे. गट्टू, हे गट्टू, हम्म, एक अर्धा डोळा अजात उघडते आणि बघते माझ्याकडे. गट्टू. हम्म, हल्ला हल्ल्यावर म्हणायचं काहीतरी रिप्लाय देतोय आपल्याला. गट्टू गट. हम्म, हाय हाय. कडपासून धरली का ह्याने मग?
होय, कडेपासून घेतली.
हेनी हेनी
मला ही हा, काय ना एक येल ठेवला की मागे.
बर, ती तेवढं काढून टाकायचं परत. आताच काढलं तर बरं होईल. आणि बारीक बारकं बारकं पण काढायचं बरं का, म्हणजे तुरीला अडचण येणार नाही. इथं गोकर्णीचं वेल लय आले ते. गोकर्ण तशी लय औषधी आहे बरं का.
ते फुलं कसली भारी तिथे.
हम्म,
येईल का नाही का नाहीच की.
दोन्ही हाताने उपटा बापू, तसं बसून उपटत असतं का ते?
हां,
हात तसं जरा.
दोन्ही हाताने काम करायचं. वातावरण उघडलंय. मग पाऊस आला म्हणून मी पटकन आलो घरी. म्हणलं आता चला पाऊस आलाय, ट्रॅक्टर चालवाय नको. आणि पाऊस लगेच उघडला
मी पण आबाच्या आईकडे गेलती, पाऊस आला म्हणून पळत आली घरी.
आणि पाऊस आला बी नाही.
पाऊस आलाच नाही.
चला, ह्यांच्या मागं गवत निघलं एवढं तरी गवत आपण चिंगीला घेऊन जाऊ. इथं एक ढिगार आहे आणि तिथं एक ढिगार आहे. दोन ढिगारा नेलं म्हणजे चिंगी आराम होते. आणि वेगवेगळ्या प्रकारचं गवत आहेत, भाज्या पण असते त्या, काय बरंच खाण्यासारखं आहे. आणि हे दुधातनं आपल्यालाच भेटतं शेवट, त्याच्यामुळं गवत. ए झालं का तुमचं? मी गवत गवत घेऊन जातो मग. हो हां, या मग तुम्ही. चिंगीला थोडं टाकलं गवत, लय नाही टाकलं कारण की धार काढायची आता. थोडं गवत आपल्या त्या गाईला पण टाकू. खावा. हम्म, आराम झालाय आता.
आणि ठुली भाकर अर्धी दिली, भूक नाही म्हणलं मला लई. मग तेवढीच अर्धी भाकर दिली, तेवढी ठुली आमटी.
बनव आहे काहीतरी भाजी बरं का, पातळ भाजी बनव. सकाळी दूध भाकर खाल्ली, एक टाइम दूध भाकर, एक टाइम पातळ भाजी मला असली बरं वाटतं जरा.
होय होय करते. होय होय.
वांग्याची भाजी असेल की सकाळची, ती बी थोडी राहू दे मला.
हाय की मग अर्धा अर्धा
आणि आता बी काहीतरी बनव चांगलं, बनव लवकर भाकरी.
करते की काय
मी दुपारी जेवण केलं नाही कामाच्या राड्यात.
करत जा बाबा उशी जेवण रे गिदुळा लय मला मग घाई घाई होती. दिवस मोहळताना थोडं खात जा काय तर दुपारी.
नाही होत काय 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 करायला लागले?
करते आता कालवण संपलं भाजी.
कर कर. काय का भाजीला काय संपलं सगळं?
करते आता डाळ फीर काहीतरी काहीतरी.
कालची कालच्या करत असली मग कर कर, मला लय आवडते.
मुगाची आमटी खातील का?
मुगाच्या डाळीचीच ना मुग.
मूग होत, मूग अख्खं पिवळं मूग.
मूग भाजलं, शिजवलं, हिरवी मिरचीची आमटी केली.
हां मग कर कर. हम्म हम्म
आता मूग शिजायला टाइम लागेल की रे.
लय टाइम लागेल.
हा मग मुगाची मुगाची डाळ करू का सरबरीत अशी कांदा घालून थोडी?
कालची मग लय मस्त झालती बघ भाजी कालची. सुक्क नको मला, पातळ बनव.
सुक नाही, सरबरीत नुसती अशी.
मग तशी चव कालच्या भाजीची लागली पाहिजे, मग तसली कर.
अगो बया.
नाहीतर तसलं दुसरं काहीतरी करत बसशील उगाच.
कालची मग मुगाचीच आमटी करावं लागेल तुला, मूग भाजून शिजू घालावं लागते आता.
नाहीतर मग दुसरी काहीतरी भाजी बनव.
घालू का मग भाजून शिजायला?
लय वेळ लागत असला तर काय उपयोग नाही, मला भुका लागलेल्या आहेत.
नाही लागत, नाही लागत.
नाही लागत. गे ह्याच्यावर घालते, ह्याच्यावर टाकते आणि तिथं भाकरी करते.
हम्म हम्म.
हां.